Hello friends, welcome back to our channel. एकादशीनिमित्त आज आपण बघणार आहोत राजगिरा लाडूची रेसिपी. राजगिरा लाडूच्या लाया करण्यापासून आज ही आपण रेसिपी बघणार आहोत, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर चला बघूया आज आपण राजगिरा लाडूची रेसिपी. राजगिराचा लाडू करण्यासाठी सुरुवातीला आपण ह्याच्या लाह्या तयार करून घेऊया. त्याच्यासाठी कढई आहे ती गरम करून घ्यायची. आता आपल्याला इथं तीन वाटी लाह्या आहेत त्या बनवून घ्यायच्या आहेत. तर कढई गरम झाल्यानंतर राजगिरा आहे तो कढईमध्ये घेऊया आपण आता आणि आणि रुमालाच्या साहाय्याने थोडं थोडं प्रेस करत जायचं, फिरवत जायचं त्या राजगिऱ्यांवर, म्हणजे त्याच्या लाह्या आहेत त्या छान अशा तयार होतात. कढई आहे ती एकदम अशी क गरम जास्त करून घ्यायची, त्यामुळे लाह्या आहेत त्या पटकन तयार होतात. आणि आपल्या घरी जी चाळण असते त्याच्या साहाय्यानं जर चाळून घेतलं, चाळून घ्यायचं आपण ते आणि आपल्याला लाह्या आहेत त्या तयार करून मिळतात. आता इथं लाह्या आहेत त्या तयार करून झालेल्या आहेत. तर लाडू करण्यासाठी आता आपण पाक तयार करून घेऊया. त्यासाठी त्याच कढईमध्ये आपण चार चमचे पाणी ॲड करून घ्यायचं. पाणी चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये एक वाटी आहे तो गूळ ॲड करूया. गुळाचं जे प्रमाण आहे ते तुमच्या आवडीनुसार इथं तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं गुळाचा गोळीपाक तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी गूळ आहे तो सगळा मेल्ट करून घेऊया पाण्यामध्ये आणि पातळ करून घेऊया. आता गूळ आहे तो पातळ छान झालेला आहे, ह्याचा आता आपण गोळीपाक आहे तो तयार करून घेऊया. गोळीपाक तयार झालाय की नाही हे समजण्यासाठी वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि पाच मिनटं गूळ असा थोडासा घट्ट होत आला की त्यातले काहीसे असे थेंब आहेत ते त्या पाण्यामध्ये टाकायचे आणि हाताच्या मदतीनं तयार करू म्हणजे असं बघायचं, चेक करायचं आणि गोळी जर त्याची तयार झाली तर तो गोळीपाक आहे तो तयार झाला. आता पाक तयार झालेला आहे. इथं अर्धी वाटी शेंगदाणे आहेत ते ॲड केलेले आहेत, म्हणजे भाजलेले शेंगदाणे आहेत ते साल काढून अर्धे मुर्दे करून घेतलेले आहेत. आवडीनुसार तुम्ही हे वापरू शकता. आणि जे आपण राजगिऱ्याच्या लाह्या तयार करून घेतलेल्या आहेत त्या ह्याच्यामध्ये ॲड करूया आता आपण आणि छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं. गुळामध्ये शेंगदाणे आणि राजगिरे आहेत ते ॲड करून घेतलेले आहेत. आता हे एकत्र करून झाल्यानंतर थोडंसं कोमट होऊ द्यायचं आणि कोमट झाल्यानंतर आपण ह्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. एकदम थंड करायचं नाही आहे, नाहीतर मग लाडू आहेत ते वळलेले जात नाही आहेत. कोमट असतानाच हे वळून घ्यायचं. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि जेवढ्या आकाराचा लाडू पाहिजे आपल्याला तेवढे राजगिरे आहेत ते म्हणजे लाह्या आहेत त्या घ्यायच्या आणि त्याचे लाडू बनवायचा. आता हा लाडू बनवून तयार झालेले आहेत आणि अशाच पद्धतीने आपण आता बाकीचे लाडू आहेत ते तयार करून घेऊया.
घरच्या घरी सोप्या पद्धतीनं तुम्ही राजगिऱ्याचे लाडू आहेत ते बनवू शकता. लाह्या बाजारात तयार मिळतात तयार, ते सुद्धा तुम्ही आणून लाडू हे बनवू शकता किंवा घरीसुद्धा लाह्या तुम्ही सोप्या पद्धतीने बनवू शकता आणि लाडू आहेत ते तयार करून घेऊ शकता. आता सगळे लाडू आहेत ते वळून तयार झालेले आहेत. सोप्या पद्धतीनं घरच्या घरी राजगिऱ्याचे लाडू आहेत ते आपण तयार करून घेऊ शकतो. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, ज्याच्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळू शकेल. Thank you for watching.